आपल्या या स्मार्ट टी व्हीवरती आपला जो नवीन नवोपक्रम घेतोय डिजिटल अक्षरयात्रा ए टू झेड, त्यासाठी डब्ल्यू पी एस या ॲपमध्ये आपण लिहायला शिकणार आहोत.
आहोत.
मग लिहिण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी लागतील ते आता त्यांची ओळख मी तुम्हाला करून देणार आहे. तर सर्वप्रथम आपण जाऊया डब्ल्यू पी एस वरती. बघा, डब्ल्यू पी एस वरती आपण इथं डबल क्लिक केलं आणि गेलो. डबल क्लिक केल्यावरती आपल्याला काय दिसतंय बघा, हा इथं फाईल्स आपण तयार केलेले आहेत, बरोबर. ह्यातली आता पहिली फाईल आपण ओपन कर करणार नाही आहोत, तर आपण नवीन फाईल आपल्याला लिहायची आहे. आपण जे ह्याच्यामध्ये टाईप करणार आहे त्यासाठी आपल्याला कुठं जावं लागणार आहे, इथं जे हे अधिक चिन्ह दिसतंय या अधिक चिन्हावरती आपण क्लिक करूया. हां, आता आपल्याला इथं टी अक्षर दिसतंय, न्यू मेमो, एस दिसतंय म्हणजे स्प्रेडशीट आहे, पी आहे म्हणजे प्रेझेंटेशन आहे आणि डब्ल्यू म्हणजे न्यू डॉक्युमेंट आहे. तर आता आपण जे आपलं लिखाण काम करणार आहे ते सगळं डब्ल्यू न्यू डॉक्युमेंटमध्ये करणार आहे, म्हणून आपण त्याच्यावरती क्लिक करूया. हलवू नको. क्लिक केलं. आता क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला ब्लँक नावाचा शब्द दिसतोय. या ब्लँक नावाच्या शब्दावर आपण काय करूया, क्लिक करूया.
मॅडम मॅडम
आता इथं बघा, आज आपण सगळ्यात महत्त्वाचं शिकणार आहोत ते म्हणजे हा आपला कीबोर्ड. काय शिकणार आहे? कीबोर्ड.
कीबोर्ड.
जसा कॉम्प्युटरला डेस्कटॉपला कीबोर्ड असतो का नाही लिहिण्यासाठी, तसाच आपल्याला स्मार्ट बोर्डवरती स्मार्ट टीव्हीवरती लिहिण्यासाठी सुद्धा एक कीबोर्ड टीव्हीवरच दिसतो.
या दुसरा ऐकलं असतं.
त्यामुळे आता आपल्याला अशा स्मार्ट बोर्ड स्मार्ट की कीबोर्डची गरज आहे का?
नाही.
नाही. आपण डायरेक्ट कुठं टाईप करणार आहे, ह्या कीबोर्डवरतीच.
वन टू चालू केलं.
आपण आता इथं हा आपल्याला कीबोर्ड दिसतोय आणि ह्या कीबोर्डच्या मदतीनं आपण इथं आपली अक्षरं काय करणार आहे, टाईप करायला शिकणार आहे.
लिहिणार आहे.
मैदान बाजूला. आता इथं बघा आपल्याला पहिल्यांदा काय दिसतंय, ह्या कीबोर्डमध्ये इथं अक्षर दिसतंय, इंग्रजी कॅपिटल अक्षर दिसतंय, पण ही अक्षरं क्रमाने आहेत का?
अक्षर नाही.
नाहीत. ए कुठे आहे? ए दुसऱ्या ओळीत दिसतोय. बी कुठे आहे? तिसऱ्या ओळीत.
तिसरं आहे.
म्हणजे ही अक्षरं क्रमाने लिहिलेली नाही. आपल्याला ह्या अक्षरांचा काय करावं लागणार आहे, सराव. बी कुठं आहे, जी कुठं आहे, वाय कुठं आहे, ही अक्षरं आपल्याला इथं काय करावे लागणार आहे, शोधावी लागणार आहे. त्यासाठी आपल्याला हा कीबोर्ड काय करावा लागणार आहे, लक्षात ठेवावा लागणार आहे. आता बघा इथं या कोणत्याही अक्षरावर क्लिक केलं बघा मी डब्ल्यू वर क्लिक केलं, इथं डब्ल्यू अक्षर आलं का?
हो.
आलं. म्हणजे आपल्याला लिहिण्यासाठी जे अक्षर पाहिजे त्या अक्षरावर आपण काय करणार आहोत, या पद्धतीनं क्लिक करणार आहोत.
क्लिक करणार.
आता समजा मला बॅट शब्द लिहायचा आहे. आता मला हे लिहिलेलं पहिल्यांदा काय करावं लागेल, घालवावं लागेल.
हो.
घालवायचं कुठून, तर बघा इथं हा एक छोटंसं गुणिले चिन्ह दिसतंय, म्हणजेच क्रॉस चिन्ह आहे. आणि याच्यावर आपण काय करूया, क्लिक करूया.
वही उचल, वही उचल मागची वही उचल.
गेलं का?
हो.
आता मला बॅट शब्द लिहायचा आहे, म्हणजे पहिलं अक्षर कोणतं लिहावं लागेल रे?
बी.
बी लिहावं लागेल. बघा इथं बी कुठे आहे, तिसऱ्या ओळीला बी आहे. बी वर मी क्लिक केलं, हम्म हा आहे बी. आला का इथं बी?
हो.
आला. बी नंतर कोणतं अक्षर असतं?
ए.
ए. आता याच्यावर क्लिक केलं आणि बॅट लिहायचंय, म्हणजे अक्षर कुठलं राहिलं?
टी.
आता झाला बॅट शब्द. झाला का बॅट शब्द?
हो.
हा. आता बघा इथं अक्षर टाईप करताना आपण या अक्षरांवर क्लिक करतोय. हा, पण अजून इथं आपल्याला काहीतरी वेगळी वेगळी चिन्ह दिसतंय. आहेत का इथं ही चिन्ह?
हो.
ही चिन्ह कशाला वापरायची ते आता आपण बघूया. हा, आता बघा हे चिन्ह आपण पहिलं बघितलं. आपल्याला हे लिहिलेलं जर काढून टाकायचं असेल किंवा मागं जायचं असेल तर हा आपण क्रॉसचं चिन्ह काय करणार आहे, दाबून हे लिहिलेलं घालवणार आहे. बरोबर. आता लिहिल्यानंतर मला माझी लिहिलेली ओळ जर संपली, आता मला इथं लिहून झाले, आता मला ह्याच्या खाली लिहायचंय, म्हणजे मला ओळ बदलायची आहे, नवीन ओळीला जायचंय खाली.
हो.
तर इथं एक बघा ॲरो दिसतोय, दिसतोय का ॲरो?
खिडकी बंद कर तिकडली.
ॲरो दिसतोय की नाही?
तिथे
ह्या ॲरोवर क्लिक केलं की बघा हा कर्सर बरोबर खाली येतोय, हा कर्सर बरोबर खाली येतोय.
ती नाही, खाली येतोय.
ह्या रेष जे दिसते ह्या रेषेला म्हणायचं कर्सर. काय म्हणायचं?
कर सर.
कर्सर म्हणायचं. आणि खाली येण्यासाठी हा ॲरो दाबायचा आहे. बघा मी अजून एकदा दाबते, बघा आणखी खाली आला का?
हे तुला जागा सांग की, तुला जागा सांग खिडकी बंद करायला.
आला. मग अजून एकदा दाबूया, आणखी खाली आला का? आला. आता झालं. आता जाऊया आपण खालच्या चिन्हाकडे. इथं कोणतं चिन्ह दिसतंय? इथं वर जाणारा बाण दिसतोय, वरती जाणारा बाण दिसतोय. या वरती जाणाऱ्या बाणावर क्लिक केल्यावर काय होतंय बघा, काहीच होत नाहीये. म्हणजे आपल्याला ह्याचा उपयोग आहे का?
नाही.
नाही. आता आपण जाऊया इथं. हे कोणतं चिन्ह आहे?
क्वेश्चन.
क्वेश्चन मार्क, म्हणजेच प्रश्नचिन्ह आहे. मग ज्यावेळी मला लिहिताना प्रश्नचिन्ह वापरायचंय तेव्हा मी ह्याचा वापर करेन. आलं का इथं प्रश्नचिन्ह? बघा आलं.
हो.
आता प्रश्नचिन्हाच्या खाली कोणतं आहे? पूर्णविराम, फुल स्टॉप आहे.
पूर्णविराम.
त्याच्यावर क्लिक करून बघूया. आलं का इथं फुल स्टॉप?
हो.
ओके. त्यानंतर शेजारी स्वल्पविराम आहे, कॉमा आहे, त्याच्यावर क्लिक करून बघूया.
हो.
आलं का? Very good. आता आपण जाऊया डाव्या बाजूला. कार्तिकी, डाव्या बाजूला इथं एक ॲरो आहे, ह्याच्यावर क्लिक केल्यावर सुद्धा काहीही होत
कार्तिकी.
नाही.
नाही. त्याच्या खाली बघा इथं
जा.
मंद.
ह्या कोपऱ्यामध्ये प्रश्नचिन्ह आहे आणि एक दोन तीन आकडे दिसत आहेत. मग ज्यावेळी आपल्याला चिन्ह वापरायचे असतील किंवा एक दोन तीन अंकांचा वापर करायचा असेल लिहिताना, त्यावेळी आपल्याला ह्या बटनाचा वापर करायचा आहे.
हो.
बघा मी क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर बघा इथं अंक आले का, आणि खाली चिन्ह पण दिसत आहेत बघा, आहेत का?
हा. हो. हो. हो.
ही चिन्ह आणि ही अंक वापरण्यासाठी आपण कुठं जाणार आहे?
A B C.
हा, ह्या चिन्हावर, मगाच्या चिन्हावर जाणार आहे. आता चिन्ह लिहून झाली, माझा अंक लिहून झाला. आता मी तीन लिहिला, चार लिहिला, पाच लिहिला, पुन्हा स्वल्पविराम दिला.
चार, पाच.
स्वल्पविराम नाही आहे, हा एकेरी अवतरण चिन्ह आहे. पुन्हा उद्गार चिन्ह दिलं, बरोबर.
हो.
आता मला पुन्हा ए बी सी डी लिहायची. आता कुठं जावं लागेल बरं?
अ, पुन्हा A B C D.
इथं जावं लागेल.
A B C.
A B C हे जे दिसतंय आपल्याला, ह्या ए बी सीच्या ह्या बॉक्सवरती गेलं की बघा पुन्हा ए बी सी डीचे अक्षर आली. आली का?
हो.
हां. आता इथं जो हा वरचा बाण आहे तो वरचा बाण आपल्याला मोठ्या लिपीमध्ये लिहिण्यासाठी उपयोगी
किती केलं?
झाला.
येतो किंवा त्याला पुन्हा छोट्या लिपीमध्ये करण्यासाठी तो बाण उपयोगात येतो.
येतो.
आता पुढं बघा, इथं एक आपल्याला आडवी रेष दिसते. लिहिताना आपण तिरक्या रेषा वापरतो किंवा लिहिण्यासाठी, हां, त्यासाठी ही रेषा आपण वापरतो.
हो. हा. हो.
ह्याच्यावर क्लिक करूया, बघा आली का?
हो.
हा. आता सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट जी राहिली, हे सगळ्यात मोठं बटन दिसतंय बघा, हा स्पेस बार.
स्पेस.
ह्या बटनाला काय म्हणायचं?
Space bar.
space bar. म्हणजे आपल्याला दोन शब्दांमध्ये जागा ठेवायची असेल, दोन अक्षरांमध्ये जागा ठेवायची असेल तर आपल्याला कोणतं बटन दाबावं लागेल? हे
Space bar.
Space bar.
त्याच्यावरती आपण क्लिक करूया. बघा क्लिक केल्यावर काय झालं? कर्सर जरासा पुढे सरला का?
हो.
सरला. आता मी जरा शब्द लिहिते बघा. समजा मी लिहिलं आता बी ए टी बॅट.
बी.
आता मला दुसरा शब्द त्याच्या पुढे लिहायचा आहे. काय करावं लागेल?
अ स्पेस.
पहिल्यांदा स्पेस स्वल्पविराम आधी देऊया.
हो.
दिला. आता चिटकूनच लिहायचा का?
नाही. नाही.
मध्ये काय दिली पाहिजे? स्पेस. मग कोणतं वापरायचं चिन्ह?
स्पेस बार.
space bar वापरायचा.
Space bar.
बघा मध्ये गॅप आला का नाही?
हम्म.
दरवाजा बंद कर जा.
हो.
जागा राहिली. आता पुढचा शब्द आपण लिहू शकतो बी ओ वाय बॉय. पुन्हा स्वल्पविराम, पुन्हा स्पेस बार आणि पुन्हा पुढचा शब्द बी यू टी बट. या पद्धतीनं हा आपल्याला जो कीबोर्ड दिसतोय या कीबोर्डचा वापर करून आपण आपल्या उपक्रमामध्ये टायपिंग करायला शिकणार आहोत.
आहोत.
समजलं?
समजलं.